सर्व रसिकांना सप्रेम नमस्कार. मी कवी डॉक्टर ईश्वर नंदापुरे, नागपूर, सध्या डॅलस सिटी, टेक्सास, अमेरिका. मी आपणाशी माझ्या कवितेच्या माध्यमातून संवाद साधू इच्छितो. आज सुप्रसिद्ध अशा Seven Star TV आयोजित महाकवी वामनदादा कर्डक या काव्य सरितेचं चॅनलचे मुख्य संपादक डॉक्टर विलास भद्रे दिग्दर्शित या कार्यक्रमात आपण आस्वाद घ्या. या कवितेचं आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स लिहा मित्रांनो. धन्यवाद. माझ्या कवितेचं नाव आहे माणूस. जन्मा येणं हातात नव्हतं, मरण तरी कुठं हातात असतं. जन्मा येणं हातात नव्हतं, मरण तरी कुठं हातात असतं. आयुष्याचा जमा खर्च मांडता फिरत होतो दळणाचं जातं. पैसा आला तसा गेला, कुठी भेटे बुरा नाहीतर बरा. पैसा आला तसा गेला, कुणी भेटे बुरा नाहीतर भला. लुटाऱ्यांनी लुटून नेलं, लुटारूंनी लुटून नेलं, शेवटी हातात भुरका आला. काहीच नसतं हातात गड्या, काहीच नसतं हातात गड्या, तोंडावर गोड मागं वाड्या. उघडे असतात हात आपले, उघडे असतात हात आपले, लोक टाकतात सरणावर काड्या. शेवटी हातात काहीच उरत नाही, शेवटी हातात काहीच उरतं, बाकी सगळं सरून जातं. चुकतोच लेका भल्या माणसा, चुकतोच भल्या माणसा, माणूस होणंच हातात असतं, माणूस होणंच हातात असतं, माणूस होणंच हातात असतं. माझ्या.